महापालिका निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
प्रभाग क्रमांक सातमध्ये भारतीय जनता पार्टीकडून अनुसूचित जाती प्रवर्गातून उमेदवार सौ उज्ज्वला बुधाजी कांबळे, नागरिकांचा मागास प्रवर्गातील उमेदवार दयानंद खोत, सर्वसाधारण महिला प्रवर्गातील उमेदवार श्रीमती बानू मुसा जमादार, त्याचबरोबर सर्वसाधारण प्रवर्गातून उमेदवार गणेश शिवाजी माळी हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. प्रभाग सातमध्ये भाजप उमेदवारांनी जोरदार प्रचाराचा धडाका सुरू ठेवला असून मंगळवार पेठ, इसापुरे गल्ली, शेतकरी चौक, वाळवे गल्ली या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांनी घर टू घर गाठीभेटी करत प्रचार सुरू ठेवला आहे. लोकांनी आता भाजपच्या चारही उमेदवारांना नागरिक मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देत असून भाजपकडून केलेल्या विकास कामांच्यामुळे नागरिक स्वतःहून भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा देत प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. यावेळी नागरिक आणि भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसची जी इलेक्शन आहे, या इलेक्शनच्या वार्ड नंबर सात मधील जे अधिकृत उमेदवार आहेत, यामध्ये उज्ज्वला बुधाजी कांबळे, दयानंद ज्योतिराम खोत, बानुबी मुसा जमादार, गणेश शिवाजी माळी असे हे चारही अधिकृत उमेदवार आहेत. यांच्या प्रचाराचा या ठिकाणी अंतिम टप्पा सुरू आहे. या ठिकाणी आज आपल्या इसापुरे गल्ली, वाळवे गल्ली, कलगुटगी गल्ली, त्याचबरोबर शिवाजी रोड ह्या संपूर्ण परिसरामध्ये मल्लिकार्जुन मंदिर असेल, कोळेकर मठ असेल, इसापुरे गल्ली महादेवजी मंदिर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये आज जी प्रचार फेरी, जी रॅली झाली ती अत्यंत उत्साहपूर्वक रॅली झालेली आहे. आपण पाहिलं असेल की या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि लोक आपण होऊन या रॅलीमध्ये सहभागी होताना दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या पाठीशी वार्ड नंबर सात मधील संपूर्ण मतदार बंधू भगिनी हे पाठीशी राहिलेले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद त्यांना मिळत आहे. अजूनही दोन दिवसाचा प्रचार राहिलेला आहे, यामध्येही मोठा सहभाग या मतदार बंधू भगिनींचा राहणार आहे.
आज बघितलं, जनता आपणहून सांगायला लागली की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. यामध्ये अनेक विविध समाजाचे समाज बांधव जे आहेत ते आपणहून पाठिंबा देत आहेत. त्याचबरोबर गणपती मंडळ असतील, त्याचबरोबर दुर्गा माता मंडळ असतील, ह्या सगळ्या मंडळांनी उघड जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. तुम्ही दोन हजार अठराला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार ताकदीनं मतदारांनी निवडून दिले आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला महापौर होण्याची संधी मिळाली आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या वार्ड नंबर सातचा जो विकास केलेला आहे या विकासाच्या जोरावर आज जनतेने ह्या विश्वास ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमचे आमदार सुरेश भाऊ खाडे, त्याचबरोबर आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि राज्यात असणारी सत्ता देवेंद्र भाऊ फडणवीस आणि देशात असणारी सत्ता या ठिकाणी मोदी साहेब आहेत, ह्या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं तळागाळात जाऊन सर्वसामान्यांच्या कुटुंबापर्यंत अनेक ज्या योजना पोचवलेल्या आहेत, त्याचबरोबर रस्ते, लाईट, पाणी ह्या विकास योजना पोचवलेल्या आहेत. ह्या योजनेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीवर अखंड सातत्यानं जनतेनं विश्वास टाकलेला आहे. आपण बघितलं, सांगली मिरजेचे दोन्ही आमदार भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आहेत आणि सतत महिलांच्यासाठी योजना असतील, अगदी जन्मलेल्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंतच्या ज्या योजना आहेत ह्या भारतीय जनता पार्टी प्रत्येक घरापर्यंत घेऊन जाते. आणि नक्कीच सर्व महिलांना जर चर्चा केली तर महिला म्हणतात भारतीय जनता पार्टीनं आम्हाला काहीही कमी केलेलं नाही. आमच्या मुलांच्या शिक्षणाचा असेल, वयोवृद्धांच्यासाठी असेल किंवा आमच्यासाठी लाडकी बहीण योजना असेल आणि त्याचबरोबर असणाऱ्या ज्या सुविधा आहेत ह्या मोठ्या प्रमाणात दिलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहोत. वार्ड नंबर सात मधील सर्व जनता भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे आहे. वाढता प्रतिसाद बघून आम्हालाही आनंद होत आहे आणि असाच उत्साह आणि प्रतिसाद सर्व मतदारांचा राहो आणि येत्या पंधरा तारखेला कमळ ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने चारही उमेदवारांना जनतेनं निवडून द्यावे अशा अपेक्षा व्यक्त करते. इथंच थांबते. धन्यवाद.